लोकसभा मतदारसंघात राजकीय घडामोडींनी वेग घेतलेला आहे आणि महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी मिळालेली आहे. आज माढा ता तालुक्यातील मोडनिंब या ठिकाणी शरदचंद्र पवार साहेबांची धैर्यशील मोहिते पाटलांच्या प्रचारार्थ सभा होत आहेत. आपल्यासोबत काही महिला पदाधिकारी आहेत. काय सांगाल, madha loksabha मतदारसंघात मोठ्या राजकीय घडामोडी घडाल्या होत्या आणि धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी मिळाली, त्याकडे कसं पाहता?
धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी मिळाली हे आम्ही महाविकास आघाडीचे एक पदाधिकारी म्हणून आम्हाला मोहिते पाटीलच हवे होते आणि मोहिते पाटलांनी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटात प्रवेश केला, ते आमच्या महाविकास आघाडीसाठी अगदी जमेची बाजू आहे, कारण शंभर टक्के मोहिते पाटील हे येणार याची आम्हाला खात्री आहे.
ranjeet singh naik nimbalkar काय काम केलं, त्या कामाबद्दल सांगता येईल का?
ज्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांसाठी मोहिते पाटील गेल्या पंचवार्षिकला त्यांनी रात्रंदिवस पळाले आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरांना निवडून आणलं, पण रणजितसिंह नाईक निंबाळकर आमच्या माढा तालुक्यामध्ये कधीही फिरकलेले नाहीत आणि त्यांचं काहीच काम नाही आहे.
आपण जर पाहिलं तर सांगोल्याचे शहाजीबापू पाटील असतील, माढ्याचे बबनदादा शिंदे किंवा करमाळ्याचे संजय मामा शिंदे, रश्मी बागल असतील, हे सगळे भाजपाकडे गेलेत, त्याचा काय परिणाम होईल?
कसं आहे माहिती आहे का, सर्वसामान्य जनतेला माहिती आहे की जे हे फोडाफोडीचं राजकारण चाललं आहे आणि भाजप कशासाठी सगळ्यांना ईडी लावून किंवा चौकशी लावून भाजपकडे ते आकर्षित होत आहेत. बाकी सर्वसामान्य जनतेमध्ये ह्याचा काही परिणाम होणार नाही, कारण सर सर्व सर्वसामान्य जनता ही महाविकास आघाडीच्या बाजूने अगदी ठामपणे उभी आहे.
येथे या madha loksabha मतदारसंघात माण आणि फलटण देखील साताऱ्यातील दोन विधानसभा मतदारसंघ येतात. त्या मतदारसंघातील धैर्यशील भैयाला किती मताधिक्य मिळेल?
मी माझ्या ऑब्झर्वेशननुसार मी सांगते की गावातून कमीत कमी सत्तर ऐंशी टक्के मतदान हे धैर्यशील भैयांना होणार.
आपण कुर्डुवाडीतून आहात, तर विद्यमान खासदार आणि त्या ठिकाणी रेल्वे कारखाना आहे, त्याचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. त्याचबरोबर तिथलं आर पी एफचं जे ट्रेनिंग सेंटर होतं ते सुद्धा गेलेलं आहे, तो ते त्या ठिकाणी राहिलेलं नाही. विद्यमान खासदारांनी त्याबाबत काय कारवाई केली, त्याबद्दल काय सांगा?
कसं आहे माहिती आहे का, खूप लोकांनी विद्यमान खासदारांना वेळोवेळी निवेदनं दिलं की आर पी एफ सेंटर असेल किंवा वर्कशॉपसाठी, परंतु त्यांनी त्याच्यावर काही काहीच ॲक्शन घेतली नाही. त्यामुळं बरीच लोकं म्हणजे ते कामाला लागतात तिथं तर त्याच्यापासून वंचित राहिली, बेरोजगारी ह्याच्यामुळं वाढत चालली. त्यामुळं एवढा रोष आहे लोकांमध्ये, कारण त्यांनी एकही काम केलेलं नाही आहे. त्यामुळं शंभर टक्के कुर्डवाडी असेल किंवा कुर्डवाडीच्या आसपासचा भाग असेल तो शंभर टक्के तुतारी.
कुर्डुवाडीच्या रेल्वे उड्डाणपुलाचा देखील प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, तो देखील सुटताना दिसत नाही, त्याकडे कसं पाहताय?
नाही, काय माहिती का, आता आमचे अ, धैर्यशील भैया असतील, धैर्यशील भैयांनी ते प्र ते प्रश्न किंवा अनेक पाण्याचे प्रश्न आहेत आमच्या भागामधले, ते प्रश्न शंभर टक्के ते सोडवणार ह्याची स सगळ्यांना खात्री आहे. आणि निंबाळकर साहेबांनी आजपर्यंत कोणतंच काम केलेलं नाही.
आपण जर पाहिलं तर माळशिरसचे उत्तमराव जानकर मोहिते पाटलांबरोबर आले, परंतु कालच धनगर समाजाची बैठक झाली आणि त्यांनी वेगळा निर्णय घेतलेला आहे. रणजितसिंह मोहिते पाटलाबरोबर हे रणजितसिंह नाईक निंबाळकरांबरोबर जाण्याचा निर्णय घेतला आहे, त्याचा काय परिणाम होईल?
काय माहिती का, कोणत्याच गोष्टीचा काहीच परिणाम होणार नाही. किती जरी मोठे नेते भाजपकडे गेले असतील किंवा नाईक निंबाळकरकडे गेले असतील, परंतु सर्वसामान्य जनता महाविकास आघाडीकडे आहे, धैर्यशील भैयांच्या बाजूने आहे. त्यामुळं बडे बडे नेते सगळेच गेलेत, अं, त्याचा विशेष परिणाम सर्वसामान्यांवर होत नाही. कारण सगळ्यांना माहिती आहे की अं, कसं फोडाफोडीचं राजकारण चाललं आहे आणि स्वार्थापोटीचं राजकारण चाललेलं आहे. त्यामुळे शंभर टक्के अं, तुतारीला अं, शंभर टक्क्यातलं सत्तर ऐंशी टक्के प्रत्येक गावातून लीड मिळणार.
आपण जर पाहिलं तर धरण हे माढा तालुक्यात आहे आणि या करमाळा असेल किंवा माढा असेल येथील बराच भाग दुष्काळ आहे, पाण्याचा प्रश्न सुटत नाही, शेतकरी सातत्यानं आंदोलन करतात, त्याकडे कसं पाहताय? जर येथील खासदार बदलला तर हे प्रश्न सुटतील?
नक्की सुटणार, कारण अं, मोहिते पाटलांनीच पाण्याच्या प्रश्नावर अं, आवाज उठवलेला आहे आणि ते नक्कीच पाणी आणतील. कारण आताचे आमचे विद्यमान आमदार असतील, दादा मामा असतील, त्यांनी गेल्या पंचवार्षिकला शब्द दिलता की अं, आमच्या छत्तीस गावचा पाण्याचा प्रश्न सोडवतील, परंतु एकदा निवडणूक झाले, एक- एकदा इलेक्शन झालं त्या की नंतर त्याच्याकडे ते डुंकूनही बघत नाहीत. त्यामुळं आता अं, धैर्यशील भैयांकडून आम्हाला अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षा पूर्ण करतील याची खात्री पण आहे.
या मतदारसंघातला सर्वात महत्त्वाचा प्रश्न फलटण पंढरपूर रेल्वे मार्गाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, तो देखील सुटत नाही. येथील राज्यकर्त्यांची उदासीनता दिसते का?
आता कसं आहे, केंद्रात अ, सरकार भाजपचं आहे, त्यामुळं अ, केंद्रातील अ, सरकारने अ, आता रेल्वे म्हटलं तर अ, केंद्र शासनाच्या ह्याच्याखाली येते, पण शंभर टक्के आमच्या इथले जे खासदार असतील किंवा आता अ, येणाऱ्या विधानसभेला जे कोणी आमचा महाविकास आघाडीचा आमदार असेल, अ, त्यांच्यासाठी आम्ही सर्वजण अ, सर्वसामान्य जनता त्यांच्यासोबत असणार आहे आणि ते नक्की आमचे सगळे प्रश्न मार्गी लावतील याची आम्हाला खात्री आहे.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलांच्या प्रचारात शरदचंद्र पवार साहेबांची या ठिकाणी सभा होत आहे आणि या ठिकाणी या मतदारसंघातून वेगवेगळ्या ठिकाणाहून या ठिकाणी कार्यकर्ते आलेले आहेत. ते आपल्यासोबत महिला होत्या आणि त्यांनी धैर्यशील मोहिते पाटीलच निवडून येतील असं या महिलांना वाटतं. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.